मित्र हो नमस्कार. <clears throat> मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये रोज नवनवीन अपडेट आपल्यासमोर येताना दिसताच आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे ज्यासाठी गेल्या महिन्यापासून अनेकांनी वेगवेगळे प्रयत्न केले, कोणी आपापल्या स्तरावरती प्रयत्न केले, सर्वसामान्यांनी केले, राजकारण्यांनी केले. या सगळ्यांचं मूळ केंद्रबिंदू, केंद्रस्थान होतं ते म्हणजे आपल्या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या आणि या प्रकरणाला न्याय द्या. जोपर्यंत धनंजय मुंडे या एकूणच सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व आहेत, म्हणजेच ते मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, सो त्याच्यामुळं या संपूर्ण तपासावरती दबाव आणण्याची दाट शक्यता आहे. या सगळ्या भानगडींमधून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे असं अनेक दिवस वेगवेगळ्या स्तरातून त्यांच्यापर्यंत अगदी सर्वपक्षीय लोकसुद्धा गेली, परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा काही घेतला गेला नाही. पण आता असं काय झालंय की ज्याच्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा हा उद्या किंवा परवा दिवशी होऊ शकतो असं म्हटलं जातंय किंवा अशी शंका व्यक्त केली जाते, अशी एक सूत्रांची अशी एक वेगळीच माहिती समोर येते. नक्की झालंय काय हेच पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपलं चॅनेल बोल की भावा हे नेहमीच आपल्या अपडेटमध्ये राहील. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा. मित्रांनो, झालंय असं धनंजय मुंडे या प्रकरणामध्ये कुठेच नव्हते. म्हणजे धनंजय मुंडे कुठेही दिसत नाहीत, धनंजय मुंडे यांना काय आदेश दिले असाही काही विषय नाही, परंतु धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडांचे अत्यंत जवळचे आहेत. म्हणजे यांचं अत्यंत जयवीरूचं नातं होतं, अत्यंत जवळचं संबंध होते. त्यातलाच एक वाल्मिक कराड आज SITच्या ताब्यात आहे, न्यायालयीन कोठडीत आहे, पोलीस कोठडीत आहे, CID कोठडीत आहे, तो सगळ्याच कोठडीमध्ये आहे. सो त्याच्यामुळं एक नैतिकतेच्या आधारावरती एक राजीनामा देण्याची पद्धत आहे आपल्याकडे पहिल्यापासूनच. मला वाटतं ती पद्धत आता अलीकडे अलीकडे बंद झालेली, कारण हा सगळा नैतिकतेवरती विषय येत असताना सुद्धा धनंजय मुंडेंनी कुठेही नैतिकता दाखवली नाही आणि त्यांनी राजीनामा वगैरे दिला नाही किंवा त्यांचा घेतला बी गेला नाही राजीनामा. पण आता असं काय झालंय की अजित पवारांना राजीनामा धनंजय मुंडेंचा घेण्याखेरीज दुसरा कुठलाही पर्याय आता त्यांच्या समोर नाही. त्याचं कारण आहे मित्रांनो की अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्या अंजली दमानियांची अजित पवारांसोबत भेट झाली. आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो मी, अजित पवारांना भेटायचं असेल तर बऱ्याच गोष्टी इन्क्लूड करून, बऱ्याच गोष्टींना फेस करून तुम्हाला अजित पवारांपर्यंत जाता येतं. हा अजित पवारांचा नियम आहे. अजित पवार कितीही जनमानसातले, सामान्यांच्यातले असले तरी कोण अजित पवारांना भेटणार यावरती सुद्धा मर्यादा असतात. आता अंजली दमानिया ज्या पहिल्यापासून अजित पवारांच्या सगळ्या म्हणजे छगन भुजबळांचा घोटाळा काढला, खडसेंचा घोटाळा काढला, अजित पवारांचा 70,000 कोटीचा घोटाळा काढला आणि नंतर हा धनंजय मुंडेंचा. म्हणजे हे सगळे यांच्या पाठीमागं या अंजली दमानिया हात धुवून लागलेले असताना सुद्धा अजितदादांनी अंजली दमानिया यांना वेळ दिली, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्याकडचे पुरावे सगळे स्वतःकडे घेतले. याचाच अर्थ असा की धनंजय मुंडेंचा राजीनामा आता फिक्स झालेला दिसतोय. धनंजय मुंडेंवरती आता कारवाई होईल. विषय होता मित्रांनो की ज्या पद्धतीने आपण म्हणतो की अजित पवार मुंडेंना पाठीशी घालतात का, मुंडेंना पाठीशी घालतात का, पण अजित पवार एका राष्ट्रीय पक्षाचे आता सध्या ते नेते सुद्धा आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. सो ते पुणे जिल्ह्याचे, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. सो त्यांच्या पाठीमागं भरपूर व्याप असतं. आणि अजितदादा पवार हे शरद पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, ही जी लोकं आहेत ना, ही प्रोफेशन म्हणूनच राजकारणाकडे बघतात, पॅशन म्हणून नाही, प्रोफेशन म्हणूनच. म्हणजे त्यांचं कसं असतं, एकतर वेळ दिली तर त्या वेळेला हजर राहायचं. सकाळी अगदी 6 वाजल्यापासून, दिवस उगवायच्या अगोदरपासूनच ही लोकं कामाला सुरुवात करतात. त्यांच्यामुळे यांच्यासोबत जी लोकं असतात, प्रशासकीय अधिकारी, ते सुद्धा यांच्यासारखेच व्यवस्थित एका लाईनवरती चालत असतात. हे सगळं बघत असताना अजित पवारांकडून या गोष्टी राहिल्या गेल्या. अजित पवारांचं असं म्हणणं की जोपर्यंत पुरावे येत नाही तोपर्यंत मी त्यांचा राजीनामा घेणार नाही. पण आता याच अंजली दमानिया यांनी अजित पवारांना पुरावे दिले. मग ते नुसते पुरावे नाहीत तर सगळे डिटेलिंगमध्ये दिले गेले. आणि अंजली दमानिया आणि अजित पवारांची भेट होणं हेच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती अत्यंत व्यवस्थितपणे मांडलं जाऊ शकतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा हा आता होईल, होणार आणि होणारच, याच्यात कुठलाही अडथळा असणार नाही. अंजली दमानिया यांनी केलेले आरोप हे आतापर्यंत फेल केलेले नाहीत. त्यांनी ज्या बी राजकारण्यांवरती बोट ठेवलं त्या राजकारण्यांचं राजकीय करिअर हे तिथल्या तिथंच थांबलेले. त्याच्यामुळं आपल्याकडे उदाहरणं खूप आहेत, छगन भुजबळ आहेत, एकनाथराव खडसे आहेत. सो धनंजय मुंडेंचं सुद्धा हीच वेळ आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मते आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.